सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
लाखो रुपये खर्च करून दोडामार्ग तहसीलदार यांच्यासाठी शहरात बांधलेलं निवासस्थान गेली अनेक वर्ष झाडाझुडपांनी वेढलं आहे. आतापर्यंत जवळपास 25हून अधिक तहसीलदार दोडामार्गमध्ये येऊन गेले. मात्र केवळ एक तहसीलदार सोडले तर त्यानंतर कुणी या तहसीलदार निवासस्थानाचा तथा बंगल्याचा वापर केला नाही. त्याउलट देखभाल, दुरुस्ती व स्वच्छतेअभावी या टुमदार बंगल्याला तथा निवासस्थानाला येत्या काळात कुणी भूतबंगला म्हटल्यास नवल वाटू नये. या निवासस्थानाकडे झालेल्या दुर्लक्षामुळे स्थानिक नागरिकांना मात्र वाढलेली झाडी झुडपे, मोठी झाडे यामुळे तसंच सरपटणारे प्राणी आदींचा धोका संभवत आहे. याबाबत येथील गौरीश राणे यांनी तर प्रशासनाच्या या ढिसाळ कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली.
सुमारे 7-8 वर्ष झाली असतील. हा आपण दोडामार्ग तालुक्यातील तहसीलचा हे आहे आपलं निवासस्थान म्हणून आपण म्हणतो. पण हे निवासस्थान काय म्हणजे ह्याला काय मेंटेनन्स नाही, काय नाही, झाडं वाढलीत, त्या साईडला झाडं पडण्याची पण शक्यता भरपूर आहे किंवा ह्याचा मेंटेनन्स वगैरे कोणी काही करत नाही. म्हणजे ही आश्रम आहे किंवा काय आहे किंवा काय तेच कळत नाही. ॲक्च्युली हा भूतबंगला म्हणायचा आहे की भूतबंगल्या पुढचा विषय आहे, हा विषय तो नाही आहे. आता जर हा तुम्ही बांधला आहे त्याच्यासाठी काय तहसीलच्या निवासस्थानासाठी, त्याचा वापर तुम्हाला होत नाही आहे, जमत नाही आहे, तर त्याचा वापर दुसऱ्या ऑफिससाठी किंवा काय किंवा अजून काय आपल्या दोडामार्ग शहरात नाही आहे, त्याचा त्यांच्यानी विचार करून हा वापरात आणावी इमारत. बाकी काय विषय नाही. कारण एवढी मोठी तुम्ही गव्हर्नमेंटचा हा एवढा खर्च करून जर ही इमारत अशीच आहे, अशीच म्हणजे पडीक आहे, तर त्या इमारतीचा काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना. उगाच आपलं बांधलं आणि गव्हर्नमेंटचे पैसे म्हणजे हे लोकांचेच पैसे आहेत, बरोबर की नाही? त्याच्यामुळे हे लोकांचे पैसे तुम्ही असे वायाच गेले आहेत. उद्या सकाळी झाडं पडली, टेंडर येणार नवीन, नवीन टेंडर कोणतरी काम करणार, परत हे असंच राहणार. म्हणजे हा म्हणजे लोकांना फसवण्याचाच धंदा आहे हा. त्याच्यापेक्षा काहीतरी त्याचा वापर करा किंवा दोडामार्ग आता नगरपंचायत आहे किंवा काय त्यांच्याकडे तुम्ही हे सुपूर्त करा ही इमारत, जेणेकरून आमची कसंही दोडामार्ग नगरपंचायत ह्याचा काहीतरी विचार करून ह्याला आमचे नगराध्यक्ष म्हणा किंवा आपली पूर्ण बॉडी जी आहे ते, आपण काय राजकारणाचे माणसं नाही, पण काहीतरी करतील, काहीतरी करतील. आपली सगळी जी बॉडी आहे ना दोडामार्गचे आपले जे आहेत, उगाच हे आता कुठच्या खाते डिपार्टमेंटमध्ये पडतं किंवा काय हे मला माहिती नाही, पण माझ्या अंदाजाप्रमाणे हे नगरपंचायतमध्ये नाही पडत आहे. पण विचार असा माझा आहे की बाबा तुम्हाला जमत नाही ना तर हे सुपूर्द करा नगरपंचायतला, जेणेकरून नगरपंचायत तरी काहीतरी ह्याचं चांगलं काम करेल या इमारतीचा. आम्हाला म्हणजे दोडामार्गच्या लोकांना आहे ना चांगलं सोय होईल आपल्याला, बाकी काय नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.